That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही सांगणार.
तुम्हीच इंटरव्हेन्शन थोडंसं.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट.
इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट.
मला त्याबद्दल काही शंका नाहीये, पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो सर इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना, तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही सांगणार.
तुम्हीच इंटरव्हेन्शन थोडंसं.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो,
हा हा
मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघं इथं आहोत. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो area P M R D कडे आहे.
हा.
मोबाईल में इनके पास
खरं तो आता आपण पीएमसी कडे हँडओव्हर केला पाहिजे आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं.
कॉल करू.
त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पीएमसी आणि पीएमआरडी असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर
फोटो लावायला दिला होता
नाही रे बाबा,
दादा,
माझा मोबाईल.
आता
महानगरपालिकेतच माझा जो प्रोजेक्ट होता
आता महानगरपालिकेत.
मग असं कसं काय सांगताय?
ना, नाही नाही पीएमसी पीएमसी
बिल्डिंग अथॉरिटी कोण आहे?
हा.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसीने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
तुमच्या
अलाराम अलाराम बंद करा, अलाराम अलाराम बंद करा.
माझा हा नाही आहे.
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या.
भाडं किती घेतात पाण्याचं?
काय चुकीचं आहे त्यांचं?
पाण्याचं भाडं किती? टॅक्स किती घेतात?
टँकर्सचे पाच हजार मंथली जातं आमचे.
एक एक
नाही नाही नाही,
हा
टॅक्स टॅक्स.
सगळी सांगू
हा एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असं एकच इश्यू आहे योगेशजी. बेसिकली काय झालं ना, या ठिकाणी जे काही बेसिनचा ऑफ एरिया,
मला गाडीत बसल्यावर मी ते यांच्याशी बोलतो.
दादा, पीएमसी मधून.
समजा काही डीपी मध्ये काही काम.